जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज हा व्हिडिओ आहे हा फार उशिराने येतोय, त्याबद्दल क्षमा असावी. थोडं काम असल्यामुळे, ऑफिसचं काम असल्यामुळे ना म्हणजे वेळ मिळत नव्हता. तर आज आपण आज आपण घेऊन आलेलो आहे स्पार्क ॲग्रोकडून दहा पॉईंट तीन एच पीचा पॉवर टिलर. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच आपले माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ फार उशिरा आल्याबद्दल क्षमा असावी. तर याचं स्पेसिफिकेशन आपण बघूया. तुम्ही याच्या साईटवरती पण जाऊ शकता, स्पार्कच्या, स्पार्क टिलरच्या. फार जबरदस्त असं या लोकांचं ना बिल्ड क्वालिटी आहे, त्याच्यामुळे याचं याची जी मागणी आहे ही फार वाढलेली आहे. स्पार्क ॲग्रोचं एन एक्स सेवन फोर्टीचा जो हा पॉवर टिलर आहे त्याचं. तर चला आपण याचं ना स्पेसिफिकेशन बघूया दोन हजार चोवीसचा या लोकांनी काय चेंजेस केलेले आहेत ते. <clears throat> त्याचा जो ब्रँड आहे हा आहे spark agro Kolar Lamborghini. Engine power याची दहा पॉईंट तीन एच पीची. इंजिन टाईप याचं एअर कूलिंग इंजिन दिलेलं आहे. डिस्प्लेसमेंट याची सात पॉईंट पाच किलो वॉटची आहे. फ्युल टँक कॅपॅसिटी याची पाच लिटरची आहे आणि टिलिंग डेप्थ आहे ती नऊ इंचाची आहे, ते तेरा इंचापर्यंत तुम्ही जाऊ शकता. इंजिन स्टार्टिंग सिस्टम आहे ती सेल्फ आणि मॅन्युअल असे दोन्ही अवेलेबल आहेत ऑप्शन. लुब्रिकेटिंगमध्ये ऑइल बाथचं एअर क्लीनर दिलेलं आहे. डेप्थ याची जी प्लॉक डेप्थ आहे ती आहे आठ इंचाची. कल्टिवेशन डेप्थ आहे ती एक फीटापासून ते सहा फीटापर्यंत तुम्ही जाऊ शकता. रोटरीचा जी रुंदी आहे ती पण एक फीटापासून ते सहा फीटापर्यंत जाऊ शकता. याचा ड्राय कोनिकल शेपचा क्लच दिलेला आहे आणि ह्याचे जे फ्युल आहे ते आहे डिझेल, कारण का ही जी मशीन आहे ही हेवी ड्युटीसाठी वापरणार आहे, त्याच्यामुळे याच्यात डिझेल वापरलेलं आहे. तीन फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स असे गिअरचं ट्रान्समिशन दिलेलं आहे. आणि याचा जो मायलेज आहे हा आहे नऊशे एम एल पर ताशी. याचे नंबर ऑफ ब्लेड्स आहेत ते वीस आहेत, ते चोवीसपर्यंत तुम्ही लावू शकता आणि गिअर आहेत ते सहा आहेत. कल्टिवेशन कॅपॅसिटी पर तास ही जवळजवळ अर्धा एकरची आहे. आणि मशीनची जे अटॅचमेंट आहे याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे सीट, रिगर आणि शुगरकेन रोटावेटर आणि रोटावेटर आणि एअर कूलिंग याचं इंजिनचं सिस्टम दिलेलं आहे. याचा जो कलर आहे तो आपल्याला ग्रीन कलर मिळणार आहे. आणि याची जी प्राईज आहे ती आता आपण बघू. ह्याची जी प्राईज आहे ना ही दोन लाखापासून सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी असणार आहे.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून जर का तुम्हाला या प्रोडक्टबद्दल काही माहिती असेल तर तीसुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून कमेंट वाचणाऱ्यांचं नॉलेज वाढेल, माझंसुद्धा नॉलेज वाढेल. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.